आज मी घरूनच ठरवून आले की काही भांड्यांची शॉपिंग जी आहे ती मला करायचीच आहे. एक दोन अशी कढाई चांगल्या क्वालिटीची मिळाली तर घेऊयात म्हटलं. ही छोटीवाली तर मला खूप जास्त आवडली होती. घरी जाऊन दाखवतेच मी तुम्हाला काय काय घेतलं. पण जर आपण एखाद्या अशा मॉलमध्ये गेलो ना तर एक्स्ट्राची खरेदी तर होतेच आपली, आणि सूट असली मग तर विचारूच नका. आणि जेव्हा पण आपण बाहेर निघायचं असतं बिलिंग करून तेव्हा मुलांचं हे सगळं चाललेलं असतं. तर बघा मी एक कढई, एक पातेली आणि तीनच्या सेटमध्ये जे होते ते ताटं घेतले होते. स्टेनलेस स्टीलचे आहे, क्वालिटी तर छान होती, शिवाय ना बाय वन गेट वन होतं, त्यामुळे माझी थोडी सेव्हिंग पण झाली. आणि थोडी ग्रोसरी आणली होती, फ्रुट्स वगैरे आणले होते, हे सगळं रचून घ्यायचं होतं. ग्रोसरी आणलेल्याचा आनंद एकाकडे असतो पण त्याला ठेवायचं दुःख हे एकाकडे असतं. हे एक टी शर्ट पण मी माझ्यासाठी घेऊन आलेली होती. अजिबात डब्बे सापडत नव्हते, कशीबशी ही एक बरणी खाली केली आणि याच्यामध्ये साबुदाणे भरून घेतले. आणि आजच्या दिवशी एक महत्त्वाचं काम पूर्ण करायचं होतं, ते म्हणजे आमच्या बेडरूममध्ये एक ट्यूबलाईट लावून घ्यायची होती, जेणेकरून व्हिडिओ शूट करताना चांगला असा प्रकाश येईल. आणि कालच्या दिवशी ना नर्सरीमधून हे काही झाडं जे होते ते मी आणलेले होते. अ, स्वस्तात तर मिळालेच मला, पण बघा विकत घेतलेल्या झाडांच्या आनंदापेक्षा एखादी कटिंग आपण चोरून आणली ना त्याचा आनंद काहीतरी जास्त असतो. याचं नाव मला माहित नाही, पण मी ही कटिंग घेऊन आलेली होती. त्यानंतर मस्त चहा एन्जॉय केली आणि त्यानंतर एक पार्सल रिसीव्ह झालं. मी ना पनीर मेकर मागवलेलं होतं, खूपच छान क्वालिटीचं आहे. तुम्हाला जर याची लिंक हवी असेल तर मला कमेंट करा किंवा मी वर बघा प्रोडक्ट टॅग सुद्धा केलेला आहे. खूप मस्त अशा क्वालिटीचं होतं. लवकरच पनीरची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करेल मी. चला तर मग भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.